पुण्याच्या वाघोली शहरात भाजप युवा मोर्चाच्या जिल्हाध्यक्ष संदीप सातव यांच्या जनसेवा कार्यालयाचं उद्घाटन पंकजा मुंडे यांच्या हस्ते ढोलताशाच्या गजरामध्ये मोठ्या जल्लोषात पार पडले. संदीप सातव आणि रत्नमाला यांच्या वतीनं मुंडे यांचा सन्मान केलाय. यावेळी बोलताना पंकजा मुंडे म्हणाल्या, तुमच्यासाठी लढत राहील, तुमच्या प्रश्नांसाठी भिडत राहील, मी कधीही रुकणार नाही, थकणार नाही, मी कुणासमोर कधी झुकणार नाही, असं म्हणत उपस्थित आणि टाळ्यांच्या गडगडाटात केला. या कार्यक्रम प्रसंगी भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष शरद बुट्टे पाटील, प्रदीप ध- प्रदीप धर्मेंद्र खांडरे, रामदास दाभाडे, प्रदीप सातव, विजय जाचक, रवी कंद, सुदर्शन चौधरी, इतर पदाधिकारी, कार्यकर्ते, मान्यवर उपस्थित होते.
त्यामुळे मी तुम्हाला भेटत राहीन, बोलत राहीन, तुमच्या संपर्कात राहीन, तुमच्यासाठी लढत राहीन, तुमच्या प्रश्नांसाठी भिडत राहीन. कधीही मी तुम्हाला वचन दिलंय, मुंडे साहेबांनी वचन दिलंय, मी रुकणार नाही, मी थकणार मी थकणार नाही, मी रुकणार नाही, मी कोणासमोर कधी झुकणार, मी उठणार नाही, मी मातणार नाही, मी घेतला वसा टाकणार नाही.
प्रतिनिधी Suresh Wandhekar, N T V news Marathi, Wagholi, Pune.